आत्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो देवांचिल तो ते लाओ प्राणी जात वर्ष सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांडी अळली अनवर्त भूमंडळी भेट तू तया भूता चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलंछन मातंड जे तापहीन ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतू किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी भजितो आद्य पुरुखी अखंडित आणि ग्रंथ उपजीवे विशेषी लोकिये द्रष्टा दृष्ट विजय होवावेजी एक मने श्री विश्वेश्वराव हा होईल दान पसाओ येणे वर ज्ञान देव सुखिया झाला सुखिया झाला सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. धन्यवाद.
हळुवारपणे डोळे सावकाश उघडा जर बंद केले असले तर.
अशोकजी कोटंबे, सरपंच, ग्रामपंचायत सावरगाव रोकडा, प्रतापजी पाटील, उपसरपंच, सावरगाव रोकडा, साहेबराव हटकिळे, सदस्य, सावरगाव रोकडा या सर्वांचे शब्दसुमनांनी मी स्वागत करते. Scout claps go.
आभार. पूर्ण विराम म्हणजे शेवट नाही, कारण त्यानंतर आपण नवीन वाक्य लिहू शकतो. त्याप्रमाणे आभार प्रदर्शन म्हणजे शेवट नाही, तर ती नव्या यशाची सुरुवात असते. म्हणून आभार प्रदर्शन करण्यासाठी येत आहे शेख आफरीन व गायत्री घोगरे.
नमस्कार बालमित्रांनो,
माझे नाव शेख आफरीन
व माझे नाव घोगरे गायत्री. आम्ही आज या परिपाठाचे आभार मानणार आहोत. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री घोटे सर व श्री पर्यवेक्षक श्री हराळे सर यांनी आमच्या परिपाठाला अनुमती दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते व सर्व मान्यवरांनी आमच्या परिपाठाला साथ दिली, मी यांचे आभार मानते व श्री जाधव सर यांनी आमच्या विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन यांना प्रोत्साहन दिल्याबद्दल मी यांचेही आभार मानते. श्री अशोकजी कोटंबे या गावचे सरपंच यांनी आमच्या परिपाठाला साथ दिल्याबद्दल मी यांचे आभार मानते व प्रतापजी पाटील व साहेबराव हटकेळे यांचेही मी आभार मानते.
आणि इतर शिक्षकांनी आमच्या परिपाठाला प्रोत्साहन दिल्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. आणि आमचा परिपाठ इथे संपला असे जाहीर करते. फक्त परिपाठ. धन्यवाद.
शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. येईल तारावयास कुणी, वाट कुणाची पाहू नका. यश तुमच्या जवळ आहे, जिंकल्याशिवाय राहू नका, जिंकल्याशिवाय राहू नका.
पुढील कार्यक्रमासाठी मी घोगरे सायली व घोगरे वसुंधरा यांना विनंती करते.
वेशभूषाच्या सूत्रसंचालिका सना पठाण हिला बोलावते.
देश आजाद करने की जिनमें थी खूब ललक, देश आजाद करने की जिनमें थी खूब ललक, उनका नाम है लोकमान्य बाल गंगाधर टिळक, लोकमान्य बाल गंगाधर टिळक.
जन्मसिद्ध का नारा दुनिया में बहुत प्रसिद्ध हुआ, जन्मसिद्ध का नारा दुनिया में बहुत प्रसिद्ध हुआ. स्वतंत्रता संग्राम के शेर थे आप, इससे तो यह सिद्ध हुआ, इससे तो यह सिद्ध हुआ.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. नमस्कार, माझे नाव पठाण फातिमा.
नमस्कार, नमस्कार. माझे नाव कुमारी पठाण सना. आज आम्ही लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त वेशभूषेचे सूत्रसंचलन करणार आहोत.
सर्वप्रथम आपल्या समोर येणार आहेत इयत्ता सहावीचे विद्यार्थी लक्ष्मण दुर्गे, दीपक आदाळे यांनी अण्णाभाऊ साठे यांची वेशभूषा करून आले आहेत.
सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करायचं.
सर्वांनी यांचे टाळ्या वाजवून स्वागत करावे.
मान्यवरांना पण एकदा नमस्कार करा. मान्यवरांना नमस्कार करा.
टिळक म्हणजे ज्ञानमूर्ती, टिळक म्हणजे त्यागमूर्ती, टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे सिंहगर्जना.
अण्णाभाऊंचे साहित्य म्हणजे शब्दरूपी तलवार होती, भल्या भल्यास घाम फोडणारी तिला धार होती. शासनाकर्त्यास पण त्यांचा लेखनीय धाक होता. नेता आमचा लाखात नाही तर करोडात एक होता, तर करोडात एक होता.
यानंतर वर्ग सातवा केसाळे पृथ्वीराज ह्याने लोकमान्य टिळकची वेशभूषा केली आहे, त्यांनी समोर यावे. सर्वांनी क्लॅप गो करायचं.
हा, थांबा एक मिनिट, हा, एक मिनिट. हा, आता फिर.
सर्वांनी शांत बसावे.
परत बोलवा.
यानंतर वर्ग सातवा केसाळे पृथ्वीराज ह्यांनी वेशभूषा लोकमान्य टिळकची केली आहे, तर सर्वांनी स्काउट क्लॅप गो.
कोण राहिलं? व्यंकटेश राहिला. डोंगरे, त्याचं एक नाव.
यानंतर डोंगरे डोंगरे व्यंकटेश तिने पण समोर यावे.
व्यंकटेश नाही, त्याचं नाव घे.
ह्यांनी अण्णाभाऊ साठेची वेशभूषा केली आहे, तर सर्वांनी टाळ्या वाजवावे.
डोंगरे पृथ्वीराज. स्वराज्य हा हक्क, स्वराज्य हा अधिकार. ठणकावली टिळकांनी, बंद करून हा अत्याचार, बंद करून हा अत्याचार.
फक्त 1.5 दिवस शाळा शिकून फकीरासारखी महान कादंबरी लिहिली जिच्यावर. फक्त 1.5 दिवस शाळा शिकून फकीरासारखी महान कादंबरी लिहिली जिच्यावर जगातील 3 कोटी लोक PhD करतात, अशा या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज आहे जयंती, आज आहे जयंती.
धन्यवाद. वेशभूषेचे कार्यक्रम संपले.
यापुढील कार्यक्रम सायली घोगरे करतील.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मी घोगरे सायली.
व मी घोगरे वसुंधरा. आम्ही आज भाषणाचे सूत्रसंचालन करणार आहोत. सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून तर लोकमान्य टिळक यांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते.
अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले, दुःख आतून फुलायला लागले. अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले, दुःख आतून फुलायला लागले. तळहाताच्या रेषावर नाही, तळहाताच्या भेगावर भविष्य दिसू लागले. तळहाताच्या भेगावर भविष्य दिसू लागले. वर्ग पाचवा, कार्तिक तेलंगे भाषणासाठी पुढे यावे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कार्तिक तेलंगे. आज मी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक. टिळकांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव हे त्यांचे मूळ गाव. अर्थात टिळकांचा जन्म रत्नागिरीतच झाला. टिळकांचे मूळ नाव केशव असे होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद कार्तिक. यानंतर साक्षी रोकडे, वर्ग पाचवा.
शब्दाला खाण आहे महाराष्ट्राला शान आहे. शब्दाला खाण आहे महाराष्ट्राला शान आहे.
बहुजनांना अण्णांची साहित्य मान आहे, अण्णांची साहित्य मान आहे. अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी, अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी. माझे नाव साक्षी रोहिदास रोकडे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.